नाशिकमध्ये सरकारवाडा गोळीबार प्रकरणातील फरार आरोपी अखेर पोलिसांच्या तावडीत! अंबड गुन्हे शाखेच्या पथकानं धोंडेगाव जंगल परिसरातून शिताफीनं कारवाई करत आरोपी लंबोदर विष्णू फसाळे यास ताब्यात घेतलंय. तीन नोव्हेंबर रोजी रात्री बेथेलनगर परिसरात सात ते आठ अनोळखी इसमांनी हातात कोयते, चॉपर, दांडके घेऊन दहशत माजवली होती. त्यांनी परिसरातील रिक्षा आणि दुचाक्यांच्या काचा फोडल्या, तसेच नागरिकांना धमकावले. या गोंधळात मायकल भंडारी यांनी विचारणा केली असता आरोपींनी त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला केला आणि लगेचच बंदुकीतून गोळीबारही करण्यात आल्याचा आवाज आला. या घटनेनंतर नागरिक सैरावैरा पळू लागले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आला होता. मात्र मुख्य आरोपी लंबोदर विष्णू फसाळे हा फरार झाला होता. पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आठ नोव्हेंबर रोजी अंबड गुन्हे शाखेच्या पथकानं धोंडेगाव जंगल परिसरात सापळा रचून आरोपीस अटक केली. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक नगवेंद्र सिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर आणि पथकातील अन्य पोलिसांचा समावेश होता. नाशिक पोलिसांच्या धाडसी कारवाईमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या प्रयत्नांना मोठा हातभार लागला आहे.